नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये एका नवीन भागात मी स्वाती बापट तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. भाद्रपद शुक्ल द्वितीया ही महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांची जन्मतिथी आहे. त्या निमित्तानं आपण या थोर तत्वज्ञाची थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. त्या निमित्तानं आज श्री चक्रधर स्वामींची भूतदया हा विषयच घेऊन आले आहे. तेव्हा हा विषय आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आम्हा मायलेकींचे हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात संहिता डॉक्टर शुभांगी पातुरकर यांची. प्राथमिक शाळेत असताना आम्हाला एक धडा होता. त्याचं नाव होतं होडेचा ससा. होड म्हणजे पैज. तो वाचत असताना मन अगदी रंगवून जायचं. एकदा श्री चक्रधर स्वामी जंगलात ध्यानस्थ बसले असतात. त्यावेळी एक घाबरलेला ससा हळूच त्यांच्या मांडीखाली येऊन दडून बसतो आणि मग स्वामी त्याला आधार देतात. पाठोपाठ दोन शिकारी धनुष्य बाण घेऊन त्यांच्याकडे येतात आणि जवळ जाऊन त्या सशावर हक्क सांगतात. त्यावर आमची होड म्हणजे पैज लागली आहे असं सुद्धा म्हणतात. तेव्हा स्वामी, ससा हा विश्वासानं माझ्याकडे आश्रयाला आला आहे, आता त्याचा विश्वासघात मी कसा करू असं सांगून या दोन्ही पारध्यांना परत पाठवतात. ते दूर निघून गेल्यावर स्वामी आपली मांडू मांडी हळूच उचलतात आणि मग सशाला म्हणतात, महात्मे हो, आता जाय. छोट्याशा सशाला सुद्धा महात्मा म्हणणारा हा महात्मा आम्हाला तेव्हाही खूप आवडायचा आणि ही गोष्ट सुद्धा माझ्या अबोध मनावर हा पडलेला ठसा अजूनही कायम आहे. श्री चक्रधर स्वामींचा काळ हा ज्ञानोबा माऊलींच्या थोडा आधीचा. स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक, तत्वज्ञ आणि आद्य आचार्य सुद्धा आहेत. तेव्हा म्हाईंभट हा त्यांचा अनुयायी. स्वामींचा प्रत्यक्ष सहवास त्यांना लाभला. त्यांचं आचरण, त्यांची विचारसरणी, त्यांचं तत्वज्ञान हे सगळं खूप जवळून न्याहाळण्याची संधी त्याला मिळाली. हरपाळदेव या प्रधान पुत्राचं श्री चक्रधर स्वामींमध्ये जेव्हा रूपांतर झाल्यापासून त्यांच्या शेकडो लीळा ह्या म्हाईंभटाने गोळा केल्या. लीळा म्हणजे प्रसंग वर्णन करणारं विवेचन. तर स्वामींच्या प्रत्यक्ष सहवासात आलेल्या अनुयायांकडून, सामान्य जनांकडून अशा लीळा त्यांनी गोळा केल्या.
त्यांची सत्यासत्या पारखून त्या निवडल्या. मग त्यातील बारकाव्यांसकट, तपशिलासकट त्या टिपून ठेवल्या आणि आपला लीळाचरित्र हा एक ग्रंथ सिद्ध केला. यातील एक एक लीळा म्हणजे स्वामींच्या आयुष्यातला एक एक प्रसंग आहे आणि त्यांच्या गुंफणीतून मराठीतील हा पहिला गद्यग्रंथ आणि चरित्रग्रंथ सिद्ध झाला आहे. जगातल्या सर्व थोर सत्पुरुषांप्रमाणे, संतांप्रमाणे स्वामींनीही अहिंसेला परमधर्म मानलं. तुम्हा मारिता पूजिता समान होवावा की, मुक्तीची चाडू लेणे मुंगिये विरू न चिंतावे की, असे उद्गार त्यांनी काढले. अहो, तुम्ही मोक्षमार्गी म्हणवता, मग मुंगीला तरी का दुखावता? हे असं चालणार नाही, कारण हा मोक्षाकडे जाणारा रस्ता सोपा नाही. त्यात वैरभाव नको, अगदी मुंगीशी सुद्धा नाही, असे स्वामीजी सांगायचे. अहिंसा ही काही फक्त त्यांच्या प्रवचनातला विषय नव्हता, तर प्रत्यक्ष आचरणाचा होता. हे दाखवणारी आणखी एक लीळा आहे. प्रत्यक्ष एका ठिकाणी ते एकांतवासात राहून उपासना करण्यासाठी शिष्यमंडळी गुफा तयार करत होत्या. तिथं एकदा मुंग्यांचं वारूळ निघालं. मग स्वामींनी ताबडतोब दुसऱ्या ठिकाणी गुफा करण्याची आज्ञा केली. ते सहजच उद्गारले, एथची सेवा ते भूता अविरोधे करावी की गा. अहो, तुम्हाला जे काय सेवा उपासना वगैरे करायची आहे ना, ती खुशाल करा, पण त्याचा इतरांना त्रास कशाला? तुमची उपासना होईल खरं, पण त्या बिचाऱ्या मुंग्यांचा जीव जाईल त्याचं काय? जे मुंग्यांचं तेच इंगळीचं. एकदा काय झालं, चक्रधर स्वामींच्या मठामध्ये एक इंगळी निघाली. साहजिकच स्वामींची जी शिष्या होती आवसा, तिने घाबरून ती मारली. स्वामी लगेच उद्गारले, तुम्ही महात्मे की सर्व भूता अभय देवावे की. जी अहिंसा प्राणीमात्रांशी तीच माणसांशी, कारण तीही प्राणीमात्रातच मोडतात. एकदा त्यांच्या पद्मनाभ नावाच्या शिष्यानं पंथांच्या अभिनिवेशानं कोणाशी तरी वाद घातला. स्वामींना हे समजलं तेव्हा त्यांनी मठातल्या लोकांना कवाडे घालण्यास सांगितलं, म्हणजे मठाची दारं बंद करायला सांगितली. तेव्हा त्यांची शिष्या औसा हिनं त्याचं कारण विचारलं.
तेव्हा ते सहजच म्हणाले, बाई, हा प्राणियांचे चैतन्य पोळवून आला असे, आता येथोनी त्याचे मुख न पाहिजे. म्हणजे ते पुढे म्हणाले, महात्मेया सकळ जना सुखरूप होवावे की तरी हा तैसा न होय. सगळ्यांसाठी जो सुखरूप, जो महात्मा आणि तो तसं वगत वागत बोलत नसेल तर मग सामान्यांमध्ये आणि यांच्यामध्ये काय फरक राहिला? मग हा त्याला महात्मा म्हण म्हणवून घेण्याचा अधिकारच नाही. इतके चक्रधर स्वामी हे भूतदयेबद्दल, माणुसकीबद्दल सजग होते, मनाने कोमल होते. माणसाच्या दुःखाचं मूळ हे त्याच्या षड्रिपूंमध्ये आहे हे स्वामीजींनी जाणलं होतं. म्हणूनच राग, क्रोध, मद, मत्सर यांचा त्यागू याची नावे संन्यासुकी असं ते म्हणायचे. संन्यास म्हणजे केवळ घरादाराचा त्याग नाही, ते तर फारच सोपं काम आहे. षड्रिपूंचा त्याग हे खरं संन्यासाचं लक्षण आहे. तसंच अहंकार हाही माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे हे पण त्यांनी जाणलं होतं. एकदा ते म्हणाले, अहंतेचे कंद सं सकंदी उपडावे, एरवी अंकुर निघती, मग शांतीची रोपे लावावी. म्हणजे काय, तर अहंकार मानवी मनात हा खोल खोल दडलेला आहे. म्हणून वारंवार फांद्या कापून सुद्धा त्याचा नायनाट शक्य होत नाही. त्यासाठी तो समूळच नष्ट करावा लागतो आणि त्यानंतरच शांतीची रोपं तिथं उगवू शकतात, असं त्यांच्या एका लीळेमध्ये म्हणजे एका प्रसंगाच्या विवेचनात आलं आहे. स्वामींचा उपदेश ऐकण्यासाठी अनेक जण त्यांच्या मठात यायचे. त्यांच्याशी नीट वागण्या बोलण्याची अशी ताकीदच स्वामींनी आपल्या सगळ्या शिष्यवृंदाला घालून दिली होती. प्राणीये येथा आले या जळता जावे तरी नेवावे कोठे, असं ते म्हणत. सामान्य माणसांना सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग ठाऊक नसतो. ते त्याच्या शोधात इथं येत असतात आणि इथेच जर त्यांना निराशा आली तर मग त्यांनी कुठं जायचं? म्हणून त्यांना निराश करून पाठवता कामा नये, अशी त्यांची शिकवण होती. स्वामींची थोर थोरवी सांगणाऱ्या अनेक लीळा आहेत, त्यातून त्यांचं थोरपण स्पष्ट होत जातं. सगळेच प्रसंग इतके बोलके आहेत की त्या काळासह, त्या परिस्थितीसह, शिष्य परिवारांसह, त्यांच्या प्रसंगांसह, त्यांच्या भावांसह, त्यांच्या गुणविशेषांसह ते स्वामी आपल्या प्रत्यक्ष पुढे नजरेसमोर उभे राहतात. त्यांचं निस्पृह, विरक्त, सुसंस्कृत, कोमल आणि मानवतेने ओथंबलेलं व्यक्तिमत्व आपल्या पुढे या लीळातून साकार होत राहतं.
स्वामीजींच्या तत्त्वज्ञानावर अनेक वेगवेगळे ग्रंथ संकलित झाले आहेत. पांथियांनी ते केले आहेत, पण त्यांनी जो तत्वविचार आपल्या दैनंदिन वागणुकीतून दाखवून दिला त्याचं अजोड चित्र म्हाईंभटाच्या या लीळाचरित्रातून घडलं आहे. तब्बल आठशे वर्ष होऊन गेलीत, आजही त्यांचं व्यक्तित्व आणि कर्तृत्व त्यातून झळझळीतपणे आपल्या पुढं उभं राहतं. चपखल, मार्मिक, नेमके शब्द, सुटसुटीत शब्द, सुटसुटीत वाक्यरचना, सहजच साधलेले अनुप्रास आणि अतिशय भावसंपन्नता, चित्रदर्शी शैली आणि त्यातील लयबद्धता ह्यामुळे लीळाचरित्र हा मराठीतील एक अजोड ग्रंथ, चरित्र ग्रंथ म्हणून साकार झाला आहे. ते एक अक्षर वाङ्मय सुद्धा आहे. आपल्या माय मराठीचं ते वैभवशाली लेणं आहे. स्वामींना आज या जन्मतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.